आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना तीन ते एकतीस जुलै या कालावधीत संपूर्ण टोलमाफी देण्यात येईल, अशी घोषणा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळ सभागृहात केली. तर शिक्षणासाठी मुलींना शंभर टक्के शिष्यवृत्ती आणि सर्व शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. गणवेशाच्या दर्जामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील वारकऱ्यांना आता आषाढी वारीचे वेध लागले आहेत. शेकडो दिंड्यांची वाटचाल पंढरीच्या दिशेनं सुरू झाल्यानं सर्वत्र विठ्ठल भक्तीचं वातावरण निर्माण झालंय. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी असून त्यासाठी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना तीन ते एकतीस जुलै या कालावधीत संपूर्ण टोलमाफी दिली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलंय. दुसरीकडं मुलींना शिक्षणासाठी देण्यात येणारी शिष्यवृत्ती आणि शालेय विद्यार्थ्यांचा गणवेश याबद्दलची चर्चा सभागृहात झाली. या चर्चेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. मुलींच्या शिक्षणासाठी आतापर्यंत केवळ पन्नास टक्के शिष्यवृत्ती दिली जात होती, ती आता शंभर टक्के देण्यात येईल. तसंच सर्व शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश दिला जाईल. गणवेशाच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील कृषी पंपांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्याचा लाभ त्रेचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळणार असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. राज्य शासनानं युवकांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांसाठी विविध योजना जाहीर केल्या आहेत. इतकंच नव्हे तर सर्वच क्षेत्रात गेल्या सव्वा दोन वर्षात महाराष्ट्राला प्रथम क्रमांकावर आणलंय, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय.